नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी अंड्याची खूप जास्त सिंपल, टेस्टी आणि झणझणीत रेसिपी बनवलेली आहे. मॅक्झिमम दहा मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होते आणि खूप टेस्टी लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण व्हिडिओला सुरू करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये आपल्याला थोडा लसूण टाकायचा आहे. एक चमचा मी जिरे टाकलेली आहे आणि आवडीनुसार आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं आपल्याला लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि अर्धा छोटा चमचा आपल्याला बडीशेप टाकायची आहे. हे सगळं वाटण बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकलेला आहे आणि कांदा आणि मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तो देखील छान परतून घ्यायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकलेलं आहे आणि ते कांद्यामध्ये आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे अंडी फोडून टाकायची आहे. आता पॅनवरती झाकण ठेवायचं आणि एक मिनिटासाठी अंडी शिजू द्यायची आहेत. एक मिनिटानंतर पॅनवरचं झाकण काढायचं आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची, ती मिक्स करून घ्यायची आणि आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. आहे की नाही एकदम सोपी? ही जितकी सोपी आहे तितकीच टेस्टी लागणार आहे. त्यामुळे ही भाजी ट्राय करायला विसरू नका. तुम्हाला ही मी बनवलेली अंड्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.